दरम्यान मराठवाड्यामध्ये घराघरामध्ये चिखल आहे आणि याला कारण आहे ती म्हणजे कमळाबाई. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मदत करा असं आवाहन उद्धव ठाकरेंनी केलेलं होतं. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 मदत द्या, आपलं राज्य होतं तेव्हा ओला दुष्काळ जाहीर झाला असं म्हणायचे, मात्र कमळाबाईनं जनतेच्या आयुष्याचा चिखल केला. 2017ची कर्जमाफी अजून सुद्धा झालेलीच नाहीये. उद्धव ठाकरेंनी भाजपवरती मराठवाड्यावरून आता हल्लाबोल केलेला आहे.
कमळाबाईच्या कारभाराने कमळाबाईंनी स्वतःची कमळं फुलवून घेतलेत, पण जनतेच्या आयुष्याचा चिखल करून टाकलेला आहे. जी हालत शेतकऱ्यांची झाले त्याची एक थोडीशी चुणूक आपल्याला येईल या पावसात भिजताना आणि चिखलात बसल्यावरती. घरादाराचं संपूर्णपणे चिखल झालेलं आहे त्यांच्या. शेतकऱ्याची शेत जमीन तर वाहून गेलीच, पण घरादारामध्ये सुद्धा चिखल घुसलेला आहे. राहायचं कुठे? शेतकरी जो आपल्याला अन्नधान्य देतो, दोन घास देतो, तो शेतकरी आज विचारतोय की आम्ही खायचं काय? ही अशी परिस्थिती यापूर्वी कधी आलेली नव्हती.